ज्येष्ठ साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांना सांगलीच्या कुंडलमध्ये क्रांती अग्रणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी जी डी बापू लाड यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार देण्यात येतो. अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते हा पुरस्कार मोठ्या दिमाखामध्ये कुंडलमध्ये प्रदान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या पंचवीस वर्षांपासून क्रांती समूह आणि कुटुंबियांच्या वतीनं क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांच्या नावानं हा पुरस्कार देण्याची परंपरा सुरू आहे. यंदा हा पुरस्कार डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांना जाहीर झाला होता.
कुठल्या नाशिकचा तुरुंगात होता मॅडम बेचाळीस त्यावेळी एक कॉम्रेड त्यांच्याबरोबर होते डांगे, आणि त्यांच्यात त्यांनी एक प्रश्न असा विचारला की आपण कम्युनिस्ट आहोत, पण मी मराठा कम्युनिस्ट आणि तुम्ही ब्राह्मण कम्युनिस्ट, असा भेद कशामुळे राहतो इतकं झाल्यावर? आपल्या सगळ्या कॉम्रेड लोकांमध्येही आपल्याला असं म्हणतं ते ब्राह्मण कम्युनिस्ट हा मराठा असं कशामुळे राहतो? तर ते त्यांनीच त्यांच्या आत्मचरित्रात आहे की थोडा वेळ ते गप्प बसल्याने म्हणाले याचं उत्तर काळच देईल, काळच देईल, म्हणजे त्याला काही उत्तर सापडेच ना, याला असं का म्हणतात? तर ही जाती रचना जी आजपर्यंत इतक्या खोल गेलेली आहे आपल्या, हां, तर तिचं काय स्वरूप आहे, ती अशी निर्मूलन करणं शक्य आहे का? आणि नुसतं बोलून बकवास करून चालते का ती? हां, किती लोकांनी बकवासी केल्या मला सांगा, पण मोडली का जात कोणाची? अगदी जातीवर लिहिणाऱ्या लोकांनी सुद्धा हे लिहिलं, पण त्यांच्यानंतर त्यांच्या जातीत मोठ्या प्रमाणावर जाती येत आहे. हे अगदी तुम्ही उदाहरणावरून सांगा, आता मी बोलत नाही कारण पोलीस प्रोटेक्शनमुळे ते बोलणं बरोबर नाही. तर थोडक्यात म्हणजे आज जरी तुम्ही पाहिलं तर नुसतं बोलणं आणि विचार न करणं हे आपलं कॉमन झालं आहे की हे कशामुळे चालतं. आज जे काही राजकारण चालतंय जातीवर चाललंय सगळं, की त्याची जात त्याला, त्याच्या त्याला त्याला हे इकडे हे इतके शिकेपी इतके, तर मग आपण मराठा बाजूला इकडे, हे तिकडे शेड्यूल का, तर आपण मग उभे करून मतं खाणं वगैरे, हे जे सगळे प्रकार चाललेले आहेत हे जाती जिवंत असल्याचं लक्षण आहे. तर आता जाती निर्मूलन भानगडीपेक्षा जातीच कशा दुरुस्त कराव्या, जाती भेद कसे मिटवावे, जाती टिकवाव्या, पण जाती भेद कसे नाहीसे करावे, असं काहीतरी नवीन पर्याय याचा शोधला पाहिजे. आता मी काही सोशिओलॉजिस्ट नाही, पण तुम्ही असा काही पर्याय शोधेपर्यंत जात राहणार आणि जाती निर्मूलन वगैरेची बकवासही बंद केलेली बरी, कारण ती काही जात नाही, उलट ती वाढतेच आहे. पूर्वी नव्हती नेहरूंच्या आणि गांधींच्या काळात, गांधींचे सगळे फॉलोअर होते बनिया जातीचे, पण त्यांचे सगळे ब्राह्मण शेड्यूल कास्ट सगळ्या प्रकारचे लोक त्यांचे होते. पण आज तुम्हाला अमक्याचा फॉलोअर तो त्याच्याच जातीचा असतो, अशी परिस्थिती सगळीकडे. अगदी युपी पासून पहा तुम्ही, बिहार, म्हणजे सगळीकडे हे वाढत चाललंय. असं असताना जाती निर्मूलनाच्या भाषा करताच कशाला? हां, आणि कॉन्स्टिट्यूशनमध्येच काहीतरी याची व्यवस्था केली पाहिजे आता, की बा जाती म्हणजे काय, त्या काय असाव्यात आणि त्याचं महत्त्व काय, त्यातल्या त्यात मागासलेल्या जाती खऱ्या कोणत्या, खोट्या कोणत्या आणि कोणाला मदत द्यावी, हे असं जाती समोर ठेवूनच आता राजकारण केलं तर ते जाती जातील किंवा निदान जातीचे भेद जातील, जाती जाणार नाही. कारण आपला देश जो तयार झाला आहे तो अनेक जातींनी मिळून तयार झाला आहे. म्हणजे तुम्ही पहा की कनिष्काच्या काळापासून लोक आपले देशी झाले इथे, म्हणजे हिंदुस्थानात आल्यावर आपले इथले झाले आणि अगदी हूण, तारतार, नंतर ते मोगल हे सगळे आले आपल्याकडे. म्हणजे तिकडचे लोक तर आपल्या मोगल लोकांना, मुसलमान लोकांना हिंदू म्हणायचे, हं, की हे अकबर, शहाजहान हे हिंदू माजलेले आहेत, असं नादिर शहाचं वगैरे पत्र आहे या तिकडच्या मोगल लोकांचं. कारण हिंदू म्हणजे सगळे इकडचे, सिंधूच्या इकडचे सगळे हिंदू, अशी सगळी आपली त्यावेळची पद्धती. हे मध्येच कोणतरी मला वाटतं इंग्रजांनीच खानेसुमारीत हिंदू शब्द टाकला, त्याच्या आधी हिंदू शब्द नव्हता. तुम्हाला तुकारामात, ज्ञानेश्वरीत, लीळाचरित्रात हिंदू सापडणार नाही, हं, फक्त जातीची नावं सापडतील. फार तर वैश्य आहे, मी अमुक झालं, जाती शूद्र केला व्यवसाय असा आहे. परंतु हिंदू वगैरे असा शब्द आला कुठून, हा कशाकरता आला, त्याच्यामागे काय politics आहे, हं, हे सगळं शोधून मगच ते शब्द वापरावे. नाहीतर नुसतंच जाती निर्मूलन आणि हिंदुत्ववाद आणि अमुकवाद तमुक करणं हे डोकं नसल्याचं लक्षण आहे. कारण आपण आपल्या मुळाशी जातच नाही आहे. असं काहीतरी आता तुमच्यासारख्या क्रांतिकारक अशा लोकांनी शोधून काढावं आणि तरच आपल्या देशाला तरणं पाय, एवढंच मला शोधून सांगावं लागतं. शेवटी मित्र हो, या कुंडलसारख्या तीर्थस्थळात माझा एवढा सन्मान केला, म्हणजे हा मला फार मोठा सन्मान वाटतो. आपण मला या निमित्ताने उपकृत केलं. मी आपला जन्मभर ऋणी राहील.
धन्यवाद आदरणीय सर. क्रांती अग्रणी पुरस्कार दोन हजार चोवीस.